परिवर्तन महाशक्तीच्या माध्यमातून या ठिकाणी आपले उमेदवार आढाव सर, ज्यांना संविधान समर्थन समितीने पुरस्कृत केले आहे आणि स्वाभिमानी पक्षाचे ते अधिकृत असे उमेदवार प्राध्यापक आढाव सर, मंचावर उपस्थित असणारे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे युवा आघाडीचे जिल्हाध्यक्ष धनंजय मामूलकर, त्याचबरोबर युवा आघाडीचे राज्याचे अध्यक्ष अमर कदम, फलटण तालुक्याचे अध्यक्ष नितीन यादव, त्याचबरोबर युवा राज्य प्रवक्ते प्रमोद गाडे, नगरसेवक सुधीर आयवळे, उपस्थित सर्वच सन्माननीय व्यासपीठ आणि जमलेल्या बंधू भगिनींनो, खरं तर आजच्या या सभेसाठी आमचे मित्र आणि परिवर्तन महाशक्तीचे नेते आमदार बच्चू कडू आणि छत्रपती संभाजीराजे येणार होते, तर त्या दोघांनी मला विनंती केली की तुम्हाला फलटण जवळ पडतंय, तुम्ही फलटणची सभा तेवढी करून घ्या. मलाही संध्याकाळी दोन मोठ्या सभा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आहेत. ज्या पद्धतीनं इथं दोन साखर कारखानदारांच्या विरोधामध्ये प्राध्यापक आढाव सर निवडणूक लढवत आहेत, त्याच पद्धतीनं हातकणंगले विधानसभा मतदारसंघामध्ये दोन साखर कारखानदारांनी त्यांचे हस्तक उभा केलेले आहेत आणि त्याच्या त्यांच्या विरोधामध्ये उच्च विद्या उभूषित असे माजी आमदार सुजित मिणचेकर यांना आम्ही तिथं स्वाभिमानी शेतकरी संघटनेमार्फत उभा केला.
आणि शिरोळ विधानसभा मतदारसंघात तर प्रत्यक्षात दोन साखर कारखानदारच उभे राहिलेले आहेत, त्यामुळे त्या सभा सुद्धा चुकवणं शक्य नव्हतं आणि इकडे जरी मला यायचं होतं, कारण कार्यकर्ते प्रतिकूल परिस्थितीमध्ये लढत असताना ते एकटे नाहीत, आम्ही त्यांच्या पाठीमागे खंबीरपणानं उभा आहोत, हा संदेशही तितकाच महत्वाचा आहे. मला माहित आहे की इथं कांड्या पिकवायचं काम चालू असतं, अफवा पसरवायचं काम चालू असतं. जर आमच्या तिघापैकी आम्ही कुणी आलो नसतो तर कदाचित आम्हीच त्यांना येऊ नका असं सांगितलं असं झालं असतं. म्हणून या ठिकाणी गैरसोयीची वेळ असून सुद्धा तुमच्या नियोजित वेळेच्या आधी येऊन मी किमान आम्ही तुमच्या पाठीमागं खंबीरपणानं उभं आहोत हा संदेश देण्यासाठी म्हणून इथं उभं आलेलो आहे. मी दिलगिरी व्यक्त करतो, कारण तुमची सगळ्यांची गैरसोय झाली, परंतु माझाही नाईलाज आहे. तुम्हाला माहित आहे की महाराष्ट्रातल्या सगळ्या साखर सम्राटांना अंगावर घेतलेला मी माणूस आहे आणि मी काही घाबरत नाही. आमच्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दहा विधानसभेच्या जागा आहेत आणि तेरा साखर कारखानदार आणि दोन हस्तक असे पंधरा जण निवडणूक लढत आहेत. म्हणजे त्यांच्या सगळ्या भानगडी लपवण्यासाठी, त्यांच्या भानगडीवर पांघरून घालण्यासाठी या साऱ्यांना विधानसभेचं आमदारकीचं कवच कुंडल पाहिजे म्हणून या सगळ्या भानगडी चालू आहेत. इथेही काय फार वेगळं आहे अशातला भाग नाही. खरं तर मी संविधान संवर्धन समितीचा अभिनंदन करतो की या फलटणमध्ये या दोन निंबाळकरांच्या विरोधामध्ये कुणाची बोलण्याची हिंमत नसताना तुम्ही निवडणूक लढवण्याची हिंमत दाखवलेली आहे, त्याबद्दल मी तुमचं अभिनंदन करतो. कारण मला माहिती आहे की सगळी परिस्थिती, मी काय पहिल्यांदा फलटणमध्ये आलो अशातला भाग नाही. अशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये आमचे धनंजय मानवकर, नितीन यादव, आमचे गाडे हे सगळे सामान्य माणसाच्या बाजूला लढत असतात आणि इथल्या सगळ्यांच्या भानगडी सुद्धा आम्हाला माहिती आहे. तरी सुद्धा गेले अनेक वर्ष माझे शिलेदार एकाकीपणानं या ठिकाणी लढतात, त्याचं आम्हाला विशेष कौतुक आहे. पंचवीस तीस वर्षापूर्वी आम्ही असंच कोल्हापूरमध्ये लढत होतो, नाराज व्हायचं नाही, नाउमेद व्हायचं नाही. आमची अवस्था पंचवीस तीस वर्षापूर्वी अशी होती, पण आम्ही चिकाटीनं लढत राहिलो. आज सगळ्या साखर सम्राटांना पायदळी तुडवून आम्ही ताट मांडणं उभे आहे, लक्षात ठेवा. त्यामुळं तुम्ही लढत राहा, कायम लढत राहा, नाराज व्हायचं काही कारण नाही. या या तुमच्या निवडणुकीचा फायदा काय झाला? एक फायदा असा झाला की कालच रोखीनं साखरवाडीतल्या शेतकऱ्यांचे काही थकीत बिलं वाटायला सुरुवात केली. म्हणजे बघा, हे लोक संघटनेला घाबरतात किती. गेली अनेक दिवसापासून आम्ही त्या पैशासाठी आंदोलन करतोय, मोर्चे काढतोय, पण दाद द्यायला तयार नव्हते. आता निवडणूक तोंडावर आल्यावर मात्र हे घाबरले आणि पैसे द्यायला सुरुवात केली. मी फलटणच्या जनतेला विनंती करतो, त्यांच्या सगळ्या भानगडी जर बाहेर काढायच्या असतील, त्यांनी केलेले बँकेतली भानगडी, त्यांनी केलेल्या नगरपालिकेतल्या भानगडी, यांनी केलेल्या वेगवेगळ्या सहकारी संस्थांतल्या भानगडी, यांनी केलेले सगळे साव खाजगी सावकारीच्या माध्यमातून लोकांना लुटलेलं, हे सारं जर का बाहेर काढायचं असेल आणि सामान्य माणसाला न्याय द्यायचा असेल तर समोर उभा असणाऱ्या दोन्ही उमेदवारांना जमीन दोस्त करा. त्या त्याशिवाय या भानगडी बाहेर पडायच्या नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून या देशातल्या प्रत्येक माणसाला एक अधिकार दिलेला आहे, समान अधिकार दिलेला आहे आणि तो त्या अधिकाराचं रक्षण व्हावं यासाठी संवर्धन संविधान संवर्धन समिती काम करते आणि मग त्यांच्यावर दबाव आणण्याचा उद्योग ही मंडळी करतायत. या समितीचं म्हणणं काय होतं? फलटण विधानसभा मतदारसंघ हा राखीव आहे आणि या मतदारसंघामध्ये सर्वाधिक संख्या ही बौद्ध समाजाची आहे, तेव्हा ही शेवटची संधी आहे. कारण दर वीस वर्षांनी आरक्षण बदलत असतं. आता एकोणतीसला कदाचित हा मतदारसंघ खुला होऊ शकतो. तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांना प्रेरित असणाऱ्या आंबेडकरी जनतेला जर वाटलं किमान शेवटच्या टप्प्यात तरी एक चान्स विधानसभेमध्ये जाण्यासाठी आपल्याला मिळाला पाहिजे, ते काय गैर नाही, लक्षात ठेवा, ते योग्यच आहे. आणि म्हणूनच महाविकास आघाडीला नकार दिला, महायुतीनं नकार दिला, पण परिवर्तन महाशक्तीनं त्याला होकार दिला. याचं कारण प्रस्थापित राजकारण्यांच्या गड्या उद्ध्वस्त करून सामान्य माणसाला न्याय मिळवून द्यायचं या उद्देशानं परिवर्तन महाशक्ती ही उभी राहिलेली आहे, त्याची निर्मिती झालेली आहे. महाराष्ट्रामध्ये एकशे एकवीस जागेवर या सगळ्या प्रस्थापितांच्या उरावर बसायलाच आम्ही उमेदवार उभा केलेले आहे. या ठिकाणी असं पण हे इथंच होता अशातला भाग नाही, सगळ्या महाराष्ट्रातल्या सगळ्या प्रस्थापित राजकारण्यांना आंबेडकरी विचाराचे लोक चालत नाहीत, संविधानाचं समर्थन करणारे लोक चालत नाहीत. महाविकासवाले सुद्धा नुसतं संविधान बचावची भाषा करतात, पण प्रत्यक्षामध्ये आंबेडकरी चळवळीतल्या लोकांना उमेदवारी देण्याची त्यांची मानसिकता नाही. फक्त फलटणच नव्हे, ज्या हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचा मी उल्लेख केला तो हातकणंगले गेली चाळीस वर्ष राखीव आहे आणि आता ही शेवटची संधी आहे. पण त्या चाळीस वर्षामध्ये आता ज्यांना मी उमेदवारी दिली आहे सुजित मिणचेकर, ते फक्त दहा वर्ष म्हणजे दहा वर्ष तिथले आमदार होते बौद्ध समाजाचे. बाकीच्या तीस वर्षामध्ये इतर समाजाचेच तिथं आमदार होते. सुजित मिणचेकरांनी सुद्धा बंडखोरी करूनच त्या ठिकाणी दहा वर्ष आमदारकी मिळवलेली होती. म्हणजे महाविकास आघाडी असो, महायुती असो, यांना स्वतंत्र बाण्याच्या, स्वतंत्र बुद्धीच्या, स्वतंत्र विचारसरणी असणारे उमेदवार चालत नाहीत. याही वेळा तसंच झालं. म्हणून मी दहा वर्ष जेव्हा खासदार होतो तेव्हा दहा वर्ष माझ्या बरोबर आमदार असणाऱ्या मिणचेकरांना मी बरोबर घेतलं, कारण तो माझाच लोकसभा मतदारसंघ आहे. आणि त्यांना सांगितलं की कुणी संधी देत नसतील त्यांना स्वाभिमानी शेतकरी संघटना संधी देते, तुम्ही आमच्या वतीनं लढा. आणि आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या साक्षीनं तुम्हाला मी सांगतो, त्या मिणचेकरांना या सगळ्यांच्या नाकावर टोचून मी आमदार केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. ही परिस्थिती आहे. त्यांना चालत नाही, त्यांना प्रकाश आंबेडकर साहेब चालत नाहीत, यांना यांचा यांच्या होला हो देणारे रामदास आठवले साहेब चालतात. पण स्वतंत्र बुद्धीचे लोक ना महाविकास आघाडीला चालतात ना महायुतीला चालतात. त्यामुळं आपण साऱ्यांनी आता विचार केला पाहिजे कसं वागायचं ते.
मला मी स्वर्गीय शरद जोशींचा पट्ट्या आहे. शरद जोशींची एक इच्छा होती त्यांच्या आयुष्यभर ते आमच्याजवळ नेहमी बोलून दाखवायचे. या ग्रामीण भागातलं हे प्रस्थापितांच्या या जर गड्या उद्ध्वस्त करायच्या असतील तर शेतकरी चळवळ आणि दलित चळवळ हातात हात घालून काम केलं पाहिजे, तरच त्यांच्या या प्रस्थापितांच्या गड्या उद्ध्वस्त होतील. तो प्रयोग यावेळी आम्ही करतोय, कारण वाड्यावरचं माडीवरचं राजकारण खऱ्या अर्थानं रस्त्यावर आणायचं असेल तर या प्रस्थापितांच्या गड्या उद्ध्वस्त केल्याशिवाय खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना, शेतमजुरांना, गरिबांना, दलितांना न्याय मिळणार नाही. आणि सत्तेच्या जोरावर, पैशाच्या जोरावर आपल्यातले चांगली चांगली माणसं दुर्दैवानं पैशाला बळी पडतात, आमिषाला बळी पडतात, धमक्यांना बळी पडतात आणि घात आपला होतो. अरे पण आपल्याला एक विसरून चालत नाही. तुम्ही विसरू नका, माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे. संविधानाच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या या दुबळ्या बोटामध्ये फार मोठी ताकद निर्माण करून दिलेली आहे. हे आपलं दुबळं दिसणारं बोट जर मतदानाच्या वेळी योग्य ठिकाणी जर दाबलं तर भल्याभल्याची राजवट उद्ध्वस्त करण्याची ताकद या तुमच्या दुबळ्या बोटामध्ये आहे, हे कदापि विसरू नका. ते बघायला कुणी येत नाही, वाकून बघायला येत नाही. संविधानानं आपल्याला गुप्त मतदानाचा अधिकार दिलेला आहे, त्यामुळं त्याचा योग्य पद्धतीनं वापर करा. ते किती धमक्या घालो, किती भीती घालो, तुम्ही जर का मनात आणला तर यांच्या सगळ्या राजवटी उद्ध्वस्त होऊ शकतात. महात्मा गांधी नेहमी म्हणायचे, सत्य परेशान होता है लेकिन कतई पराजित नहीं होता. आपली बाजू सत्याची आहे, न्यायाची आहे आणि त्यामुळे आम्हाला कदाचित त्रास होईल, पण आम्ही कधी पराभूत होऊ शकणार नाही. फक्त चिकाटीनं लढत राहिला पाहिजे. ही लढाई अशीच चालू ठेवा. मला मी या विचारानं का भारी झालो, कारण वीस वर्षापूर्वी दोन हजार चार साली या अशाच सामान्य लोकांनी खिशात हात घालून पैसा पैसा गोळा करून माझ्यासारख्या अल अल्पभूधारक शेतकऱ्याच्या पोराला आमदार केलेलं होतं. दोन हजार नऊ साली सगळ्या अठ्ठावीस साखर सम्राटांना भुईसपाट करून याच जनतेनं मला खासदार केलेलं होतं आणि देशाच्या सर्वोच्च सभागृहामध्ये पाठवलेलं होतं. आणि त्यामुळे आताची लढाई सोपी आहे, तुम्ही नेटानं लढत राहा. मी तुम्हाला खात्री देतो, परिणामाची चिंता न करता तुम्ही लढत राहा. एक दिवस एक दिवस अंतिम विजय हा आपलाच होणार आहे याची खात्री बाळगा. त्यामुळं जो खरा लढवय्या असतो तो परिणामांची चिंता करत नाही, तो कशालाही घाबरत नाही. आपण आपलं आयुष्य, आपण चळवळीतले कार्यकर्ते आहोत आणि आपण आपलं आयुष्य या एखाद्या पतंगासारखं जगायचं आहे. पतंगाला माहिती असतं या दिव्यावर मी झडप करतोय, कदाचित माझे पंख होरपळून जाणार आहे, माझा मृत्यू होणार आहे, पण तरी सुद्धा त्याच्या अंगामध्ये रग असते, एक उमेद असते, एक ना एक दिवस माझा प्रयत्न यशस्वी होईल आणि माझे पंख होरपळणार नाही, पण तो दिवा विझवण्यामध्ये मी यशस्वी होणार हे त्या पतंगाला माहिती असतं, त्याची जिद्द असते. त्या पतंगासारखं जिद्दीनं तुम्ही अजून दोन दिवस लढत राहा. माझी मनोदेवता मला सांगते, पंख होरपळणार नाही पण दिवा विजवा विझणार आहे. दिवा विझण्याची वेळ आलेली आहे आणि अशा वेळी तुम्ही पंखाची चिंता करू नका, हा दिवा आपल्याला विझवायचा आहे. खऱ्या अर्थानं लोखंडातून या साऱ्या फलटणमधल्या जनतेला आपल्याला मुक्त करायचं आहे आणि त्यामुळं परिणामाची चिंता करू नका. आमच्यासारखे महाराष्ट्रातले सारे लोक तुमच्या पाठीशी आहेत, तुम्ही फक्त लढत राहा. लढाईच्या कोणत्याही क्षणी फक्त हात द्या, हात द्या, सारा महाराष्ट्र इकडे तुमच्या पाठीमागे उभा राहतो, पण लढाई अर्ध्यावर सोडू नका, एवढीच विनंती करतो आणि इथंच थांबतो. आणि सरांचं चिन्ह आहे रोड रोलर. एकदा जर का हा रोड रोलर निघाला ना पुढं तर सगळं बीच यात होणार आहे, लक्षात ठेवा. या रोड रोलरला, हा रोड रोलर बाबासाहेबांच्या विचाराचं डिझेल घेऊन पुढे चाललेला आहे, त्यामुळं या रोड रोलरला थोपवण्याची शक्ती अजून जन्माला आलेली नाही.
या रोडला बाबासाहेबांच्या विचाराचं डिझेल आहे आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या ताकदीचा त्याला रोल आहे. आणि या दोन्हीचा मिलाप झाल्यामुळं या दोन्ही राजे राजवाड्यांचा बेचिराग या ठिकाणी होणार आहे आणि रस्ता साफ होणार आहे. आणि त्या साफ रस्त्यावरून सामान्य माणूस ताठ मानेने चालणार आहे. एवढंच सांगतो आणि इथंच थांबतो. धन्यवाद.
ओके, धन्यवाद. खऱ्या अर्थानं या फलटण नगरीमध्ये संविधान समर्थन समिती पुरस्कृत स्वाभिमानी शेतकरी संघटना, स्वाभिमानी पक्ष आणि परिवर्तन महाशक्तीचे अधिकृत उमेदवार रमेश तुकाराम आढाव सर खऱ्या अर्थाने एक रणझुंजार म्हणून या भागामध्ये ओळखलं जाणारं व्यक्तिमत्व आहे. व्यक्त होत आहेत प्राध्यापक रमेश तुकाराम आढाव सर.
संविधान समर्थन.